common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
तळोदा येथील अमोल कोल्ड्रिंकच्या समोरील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाची कार्यालय तत्काळ हटवा व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करा, या मागणीसाठी भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स अशा आदिवासी संघटनांकडून दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता फॉरेस्ट नाका संत गुलाम महाराज प्रवेशद्वार तळोदा येथे तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहेत. रस्ता रोको आंदोलनाचे निवेदन मुख्याधिकारी नगर परिषद तळोदा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे तळोदा यांना संघटनेकडून देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, सुनील पवार, कार्यकर्ता शहादा, दिलीप महिरे, धडगाव तालुकाध्यक्ष विकास वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. भारत आदिवासी संविधान सेनेकडून दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्याधिकारी नगर परिषद तळोदा यांना निवेदन देऊन तळोदा येथील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तत्काळ हटवा मागणीचे निवेदन देण्यात आले होते. वीस दिवस झाले तरी अद्याप नगर परिषद प्रशासनाने तळोदा येथे मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर कार्यालय बांधणाऱ्यांवर साधी नोटीस सुद्धा पाठवली नाही. आमच्या लोकांना साधे घर बांधायला जागा नाही. या रस्त्यावर बांधलेल्या कार्यालयात वीज कोण पुरवतो, पाणी पुरवठा कोण करतो, याची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी दिली आहे.
दोन हजार पंचवीस रोजी भारत आदिवासी संविधान सेनेकडून माननीय मुख्य कार्यकारी नगरपालिका अधिकारी यांना आम्ही चंद्रकांत रघुवंशी यांनी जे अतिक्रमण करून ऑफिस बांधलेले ते हटवण्यासंदर्भात आम्ही निवेदन दिले होते. परंतु हे स्थानिक अधिकारी कुठंतरी चंद्रकांत रघुवंशी यांच्या दबावामुळे कुठलीही नोटीस काढली नाही, कुठलेही आदेश काढलेले नाही, म्हणून आम्ही परत यांना निवेदन देत आहे. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी फॉरेस्ट ऑफिसजवळ आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर या संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करणार आहे. कारण पत्र देऊन आता वीस पंचवीस दिवस झाले तरीही या डिपार्टमेंटने कुठलीही आमच्या पत्राची दखल घेतलेली नाही. कुठंतरी आम्हाला असं वाटतंय की यांनी परस्पर यांना चंद्रकांत रघुवंशी यांच्या धाक असेल म्हणून हे सी ओ साहेब यांच्या दडपा दडपशाही खाली काम करतायत. मग आमचे आदिवासी बांधव जागापासून एवढं वंचित आहे, त्यांना जागा उपलब्ध होत नाही घर बांधण्यासाठी, आणि या पुढाऱ्यांना या अधिकारी या अधिकारी लोकांनी डायरेक्ट आदेश देत आहेत की तुम्ही तो ऑफिस खोला, तुम्हाला पाणी फ्री देतो, लाईट फ्री देतो. म्हटलं हा कुठला न्याय आहे? ही नगरपालिका कशासाठी आहे, कोणासाठी आहे? हे चंद्रकांत रघुवंशी यांच्यासाठी आहे असं आम्हाला दिसून येत आहे. आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स संघटना मिळून बायपास रस्ता फॉरेस्ट ऑफिसजवळ सात तारीख सोमवारच्या दिवशी रास्ता रोको करणार आहे. याची दखल घ्यावी शासनाने. जोहार, जय आदिवासी.
भूमाफिया आदिवासींचा जमीन लुटारू शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप केल्या आहेत. हे प्रकरण सुरू असताना शिवसेना शिंदे गटाचे तळोदा येथे मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून कार्यालय बांधून रहदारीला अडचण करून ठेवली आहे. प्रवाशांना त्रास दिला जात आहे. मुख्याधिकारी नगरपरिषद तळोदा हे पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असतील तर त्यांनी आपली खुर्ची सोडावी. साधी नोटीस मुख्याधिकारी देत नसतील तर ते असक्षम अधिकारी आहेत, त्यांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. रस्ता रोको आंदोलनात आम्ही शिवसेना शिंदे गटाचे कार्यालयाचे विरोध करूच, त्याचबरोबर या निष्क्रिय अधिकाऱ्यांचाही विरोध करणार आहोत. या रस्ता रोको आंदोलनात सर्व आदिवासी बांधवांनी व सर्वसामान्य लोकांनी मोठ्यात मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन आम्ही आदिवासी संघटनांकडून करत आहोत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे.
कोल्ड्रिंकच्या समोर तळोदा शहादा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ तिथून हटवा या मागणीसाठी आम्ही आदिवासी संघटनांनी सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रास्ता रोको आंदोलन आता करणार आहोत. या जिल्ह्यामध्ये भूमाफिया, आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप केलेल्या आहेत. हे प्रकरण सुरू असताना त्याच शिंदे गटाच्या लोकांनी पुन्हा अशा मुख्य रस्त्यावरती रहदारीला अडचणी निर्माण करून ही कार्यालये बांधलेली आहेत. या कार्यालयाला हटवलं पाहिजे म्हणून आमच्या आदिवासी संघटनांनी सतरा जूनला पत्र देऊन सुद्धा माननीय जे इथले मुख्याधिकारी आहेत त्यांनी अद्यापही त्या कार्यालयाला नोटीस पाठवलेली नाही आहे. इथं माननीय मुख्य मुख्याधिकारी जे आहेत एवढे क्लास वन अधिकारी असून तुम्ही साधं एक पत्र वीस दिवसात काढू शकत नाही तर तुम्हाला या पदावरती राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही तुमची खुर्ची सोडून टाका.
तुम्ही कुठल्याही पुढाऱ्याच्या दबावाखाली जर काम करत असाल तर ही नगरपालिका चालवण्याचा तुम्हाला अधिकार नाही, नगरपालिकेच्या मुख्य पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही जर पुढाऱ्यांच्या इशाऱ्यावर जर काम करत असाल तर सर्वसामान्य जनतेला न्याय कसं काय देणार? म्हणून आम्ही या रास्ता रोकोच्या दिवशी या अतिक्रमण करणाऱ्या या कार्यालयाच्या या नेत्यांचा तर विरोध करूच, परंतु तुमच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही विरोध करणार आहोत, कारण की तुम्ही सुद्धा निष्क्रिय अधिकारी म्हणून इथं आम्हाला दिसून येत आहेत. संघटनेच्या पत्राचं जर तुम्ही दखल घेत नसाल, त्याला जर उत्तर देत नसाल तर तुम्ही इथं बिलकुल या पदावरती राहायचं नाही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सुद्धा या खुर्चीवरनं हटवण्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरू. दिनांक सात जुलैला आम्ही आदिवासी संघटनांनी रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं आहे. या रास्ता रोकोमध्ये सर्व आदिवासी बांधवांनी, सर्वसामान्य जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आमचं आंदोलन यशस्वी करावं असं आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो. जय बिरसा, जय आदिवासी.